मदी नमस्ते. आजची रेसिपी खूप छान आहे. दिवाळी खाऊन खूप गोड झालं, आता जिभेला चव आणणारी एकदम रेसिपी आहे. मैत्रिणींनो, इथे बघा छान अशा मिरच्या आहेत. तुम्हाला तिखट पाहिजे तर तिखट घ्या आणि साध्या पाहिजे तर साध्या घ्या. इथे मी तिखटच घेतलं. खूप छान रेसिपी आहे, पूर्णपणे रेसिपी बघा आणि लाईक शेअर करा. इथे मी एक पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. इथे पाणी उकळलेलं आहे. हा पातेला जर्मलचा आहे, तर तो पातेला काला न व्हावा म्हणून त्याच्यात लिंबू टाकून द्या आणि या मिरच्या टाकायच्या. ह्या उकळलेल्या पाण्यामुळं मिरच्यांची रेसिपी खूप छान आहे. याला आहे ना छान अशी इथे एक उकळी काढून घ्यायची. छान अशा मिरच्या शिजलेल्या आहेत पूर्णपणे अशा आणि मस्त जबरदस्त अशा फुगलेल्या आहेत, तम्मा फुगलेल्या आहेत. कारण मिरच्या का फुगतात, त्याच्यामध्ये हवा जाते आणि नेहमीच आहे ना अशा मिरच्यांचं डेट नाही मोडायचं, मग डेट मोडल्यानंतर जास्त तिखट होतात. तर इथे आहे ना आपण हे मिरच्यांचं पाणी काढून घ्यायचं. तुमच्याकडे चालेल असेल ती घ्यायची आणि यातले पाणी काढून घ्यायचं. इथे पाणी काढलेलं आहे. इथे मी अर्धा लिंबू पण टाकलेला, कारण पातेला कालपटल म्हणून. तर तुम्ही बघितलं इथं कसं चमक मारते. इथे आहे ना मिरच्या पूर्णपणे अशा थंडा करून घ्यायच्या. तुम्ही इथे डेट काढलं ना तर काढा, नाही काढलं तरी पण चालेल, काहीही नाही. इथे खूप गरमच आहेत, पण मी थोडं काढून घेते. इथे मिरच्या बघा पूर्णपणे अशा थंड झालेल्या आहेत आणि इथे डेट काढून घेतलेला आहे. तर इथे आहे ना ह्यांना दोन कट करायचा आहे. इथे बघा मिरच्या आहेत ना, त्यांना असं कट करून घ्यायचं आहे. ज्या लांब लांब आहेत मिरच्या त्यांना कट करून घ्यायच्या. इथे बघा मिरच्यांना पूर्णपणे इथे कट केलेला आहे. आता काय करायचं, आपण एका भांड्यामध्ये प्लेटमध्ये असं काढून घ्यायचं. जास्तच मोठ्या होत्या त्यांचं दोन तुकडे केलेत आणि छोटे आहेत त्यांचं असंच ठेवून दिलं. इथे आहे ना मिरच्या कट केलेल्या आहेत. इथे मी लिंबू घेतलेले आहेत, तीन लिंबू घेतलेला, अर्धा लिंबू टाकला जेव्हा बॉईल मिरच्या होत होत्या त्या. इथे चवीनुसार मीठ टाकायचं. इथे आहे ना लिंबू आहे ना, या लिंबाच्या बिया काढायच्या, नाहीतर मग करू लागतील. असा लिंबूचा पूर्णपणे लिंबू आहे ना पिळून घ्यायचा आणि लिंबाच्या पाण्यामध्ये पूर्ण अशी मिरची भिजवायची छान अशी. ही खूप छान रेसिपी आहे आणि टेस्ट एक नंबर आहे, म्हणून व्हिडिओला पूर्णपणे तुम्ही बघा.
अशी तुम्ही रेसिपी कधीच बघितली नाही आणि रेसिपी बघितल्या बघितल्या लगेच तोंडाला पाणी येणार. आणि रेसिपी अशी आहे की दोन ते आठ दिवस पूर्णपणे बिना फ्रीजचेही टिकणार आहे. असा पूर्ण लिंबाचा पाणी टाकायचा त्याच्यामध्ये, जसं आपण साधा पाणी ओततो ना असा. एकदम न्यू रेसिपी आहे, नक्की तुम्ही बघा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्या जिभेला इतकी चव आणणारी रेसिपी आहे. तुम्ही कमीत कमी त्या अडीचशे ग्राम मिरच्या आहेत, अडीचशे ग्रामला तुम्ही तीन लिंबू घ्या, तीन, आणि त्या बिया काढून घ्या. बिया आतमध्ये टाकल्या ना तर करू होणार. इथे एक बी पडलेली आहे, तुम्ही उचलते. आता बघा इथे आहे ना इतके पाणी लिंबूचं आहे, म्हणजे हे पाणी आहे ना मिरच्यांपेक्षा जास्त असं लिंबूचं पाणी झालं पाहिजे, म्हणजे एक नंबर टेस्टी होते रेसिपी. पुढच्या अजून पुढची टिप आहे ती तुम्हाला दाखवते. इथे पॅन तडका गॅसवर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं. तेल छान असं गरम झालं पाहिजे असं. इथे तेल गरम झालं, लगेच जिरं टाकायचं. जिरं पण छान असं तडतडलं पाहिजे आणि फोडणी छान अशी खमंग बसली पाहिजे. इथे मोहरी टाकायची, मोहरी पण छान अशी तडतडली पाहिजे. इथे मी हिंग टाकते. हिंग टाकल्याने ना टेस्ट खूप छान येतो. इथे मीठ आपण पहिलेच टाकलेलं आहे. इथे हल्दी पावडर टाकायची आणि इथे आहे ना आता गॅस बंद करायचा. छान अशी खमंग फो-, फोडणी आहे ना इथे द्यायची. इथे आपण आहे ना आता मिरचीवर छान अशी खमंग फोडणी द्यायची. अशी फोडणी बसली पाहिजे, छान अशी आवाज झाला पाहिजे बघा, एकदम अशी ही निळीक रेसिपी आहे. आणि इथे बघा किती दिवस, आठ दहा दिवस बिना फ्रीजचे टिकणार आणि छान असा खमंग खुशबू सुटलेला आहे. मैत्रिणीनं एक नंबर रेसिपी आहे, पण याला लाईक आणि सबस्क्राईब पाहिजे. इथे बघा पूर्णपणे असं इथे झालेलं आहे. काचेची बरणी घ्यायची आणि छान अशी धुवायची दोन ते तीन पाण्याने आणि नंतर कोरडी करून घ्यायची. इथे आहे ना बरणीत आहे ना ते टाकून मिरची घ्यायची, छान टिकते, एक दहा दिवस आहे ना फ्रीजच्या बाहेर राहते. आणि एक नंबर जेवणाबरोबर तुम्ही एक मिरची खाल्ली ना तरी तुमचं जेवण जाणार आणि जिभेला इतकी चव छान लागते ना. तर लवकर बघा बरं कोणाकोणाचा मन झाला या मिरचीवर. तर इथे बघा असं पूर्णपणे तुमच्याकडे डबा असेल तर बरा, नसेल ना तर एक स्टीलचा डबा ढाकणवाला असला ना तरी चालेल, पण डबा कोणता पाहिजे, असा पॅक पाहिजे एकदम.
बघा, एक नंबर आहे. आणि असं पॅक करायचं. आठ दहा दिवस तर नक्की याच्यावर जाणार. तर तुम्हाला मैत्रिणींनो कशी वाटली माझी रेसिपी? माझी रेसिपी आवडली तर एक लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी पूर्णपणे झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.